रमेश वांजळे यांच्या मुलासाठी म्हणून मी आज इथे प्रचाराला आलोय मयुरशला जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा माझे बंधू जयदेव ठाकरे त्यांचा मुलगा राहुल ठाकरे मला पहिल्यांदा वाटलं हा राहुलच आला आहे तसाच दिसतो तो माझा राहुल पुतणे माझा मला वाटलं की अरे राहुल आलाय नंतर कळलं आमचा रमेश वांदळ्यांचा मुलगा आलाय मग परत एकला गोष्ट लक्षात आली शेवटी पुतण्याच आलाय मला तो दिवस अजूनही आठवतोय मला भे आमचा रमेश शेवटचं जे कोणाशी बोलला असेल ते तो मायाशी बोलला मी जरा फोन लावला आणि मला तरी साईडला साहेब मी बस हॉस्पिटलला आलो आहे एमआरआय काढायला दहा मिनिटात माझा एम आर आय झाला की लगेच मी तुम्हाला फोन करतो मी म्हटलं झालं झाले लगेच फोन कर जरा मला बोलायचं महत्त्वाचं आहे अरे पंधरा मिनिटांनी वीस मिनिटांनी मला फोन आला की आमचा रमेश गेला हे म्हटलं म्हणजे मला आत्ता तर बोलला म्हटलं नाही म्हणे त्यावर एम आर आय काढताना म्हणे गेला काय बोलायचं मला पुढे काय बोलायचं समजेच ना मला बाकीचे अनेक जण अनेक जण मला सोडून गेले पण आज रमेश असता आज रमेश माझ्या बरोबर असता अनेकदा मी त्याला सांगायचं होती वजन काढ म्हटलं गळ्यातली <laughs> माझ्या समोर कधी घालायचं नाही बाहेर जाताना घालायचं आणि आज मला मयुरेश मला पुन्हा मला रमेशची आठवण करून देतो म्हणजे आमचा मयुरेश आकारानेही तसाच आहे आणि सोनेने मडलेलाही तसाच आहे पण गोड पोलग आहे प्रामाणिक मुलगा आहे म्हणजे आज हे तुम्ही परत मतदान कराल ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला तर करालच कराल पण ते मतदान करताना तुम्हाला असं वाटेल आपण परत रमेश बांधणीसाठीच मतदान करतो